सर्व कविगण, मी अशोक बिरबल कांबळे, नागपूर. माझी माझी आई ही कविता सादर करत आहे. सुखी संसाराची गुरु किल्ली आहे बाईच्याच पूर्ण हाती. आले किती दुःख पदरात, गाठ बांधून नष्ट करती. संसाराच्या वेलीवर फुले, छोट्या छोट्या पाखरांचे झुले, स्वप्न तिच्या डोळ्यात पाहते. प्रेमद्वार हृदयीचे खुले. सुखी संसाराची गुरु किल्ली आहे बाईच्याच पूर्ण हाती. मोठा होताना ठेच लागली, दुःख होते जिला माझी आई. सुख माझे पाहण्यातुर, माझ्या लग्नाची करते घाई. हातावर मेहंदी लागता, हातावर मेहंदी लागता, नाव शोधित्यात नवऱ्याचे. अश्रू नयनात धाव पळ दिसे. भले चिंतिते ती पाखरांचे, भले चिंतिते ती पाखरांचे. पाठवणी करताना बाप, पाठवणी करताना बाप, मण्यातल्या मनात रडतो. हमसून रडे माझी आई, रवानगी आनंदाने करतो. सुखी संसाराची गुरु किल्ली आहे बाईच्याच पूर्ण हाती. आले किती दुःख पदरात, गाठ बांधून नष्ट करती, गाठ बांधून नष्ट करती. धन्यवाद सर, धन्यवाद.